श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. उद्या म्हणजे दहा ऑगस्ट रोजी आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील सोमवार व्यतिरिक्त पुराणामध्ये शनिवारचेही विशेष वर्णन केले आहे. या दिवशी शनिदेव व्यतिरिक्त हनुमान आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची विधी आहे. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की श्रावण महिन्यात येणाऱ्या शनिवारी या तीन देवतांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाला तेलाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर भगवान नरसिंह यांची विशेष पूजेनंतर ब्राह्मणांना तिळापासून बनलेले अन्न अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. महादेव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि महादेवांनीच शनिदेवाला न्यायाधीशपद दिले आहे. त्यामुळे शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणूनच श्रावण महिन्यात भगवान शंकरासोबत शनिदेवाची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतं. भगवान शिवाचे अवतार पिपलद भैरव आणि रुद्रावतार हनुमानाची पूजा देखील शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून रक्षण करते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातल्या पहिल्या शनिवारी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. सोन्यासारखे दिवस आपल्या आयुष्यामध्ये येतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यातील शनिवारी आपल्याला उपवास करायचा, त्याचबरोबर आपल्याला पूजा आणि दानसुद्धा करायचं. हे दान केल्यामुळे शनिदोष दूर होतो, शारीरिक समस्या दूर होतात. या दिवशी गरजू लोकांना कपडे आणि अन्नदान केल्याने तसेच चप्पल दान केल्याने कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाभिषेक केल्यानंतर चांदीच्या नागाची पूजा करावी आणि मग ते पवित्र नदीत टाकावे. पितृदोषी भगवान शिवाला अभिषेक केल्याने समाप्त होतो. त्याचबरोबर शनिदेवाला तेलाचा अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात.
हा उपाय आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारी जो आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला ह्या शनिवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या करा किंवा त्याच्या पुढच्या करा किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील, ज्यामुळे आपल्या डोक्यावर कर्ज झालं असेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर त्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. आणि श्रावण महिन्यातल्या शनिवारी जर तुम्ही हा उपाय केला तर मोठ्यात मोठ्या कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. काळे तीळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत. श्रावण महिन्यात शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. शनिदेवाचा अशुभ प्रभाव नष्ट करण्यासाठी व्यक्तीने शनिवारी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावे. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शत्रूचा नाश होतो. तसेच राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी सुद्धा शिवलिंगावर काळे तीळ हे अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्तता हे मिळत असते. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर जर आपण काळे तीळ अर्पण केले ती आपले वर्षभर भरभरून अशी प्रगती होते. त्याचबरोबर मनोकामना पूर्ण करण्यासाठी सुद्धा काळे तीळ हे अर्पण केले जातात. तसेच जर आपण शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावला आणि त्यामध्ये जर सात किंवा नऊ काळ्या तिळाचे दाणे टाकले तर त्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून श्रावणातल्या पहिल्या शनिवारी हा ह्या काळ्या तिळांचा प्रभावी उपाय हा करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक लोटा जल घ्यायचं आहे, कारण शिव महापुराणामध्ये असे म्हटलेलं आहे की महादेवांना तुम्ही काही अर्पण नाही केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आपल्याला एक लोटा जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक बेलपत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं. तुमच्याकडे लाल नसेल तर पिवळं चंदन टाका. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आणि सर्वात मुख्य वस्तू म्हणजे काळे तीळ. आपल्याला एक चमचाभर काळे तीळसुद्धा त्या लोट्याभर जलामध्ये टाकायचे आणि असं हे जल घेऊन जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला महादेवांना तुम्ही जर पांढरी फुलं घेऊन गेले असेल तर ती अर्पण करा, पांढरी मिठाई घेऊन गेलेली असतील तर ती अर्पण करा. आणि त्यानंतर हे जे जल आहे ते आपल्याला एक धारेने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर हे जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला निरंतर ज जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसूनच एक माळ महादेवांच्या मंत्राचा जप हा करायचा, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
त्याचबरोबर आपल्याला एक वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे महादेवांना आपली इच्छापूर्ती करता प्रार्थनाही करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची. श्रावण महिन्यामध्ये या विश्वातल्या संपूर्ण शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.